सातत्य आणि परिश्रमाने विद्यार्थ्यांनी सर्वांगीण विकास करावा, पोलीस अधीक्षक विश्व पानसरे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका हा मूलमंत्र दिला आणि या मूलभूत मंत्रातून समस्त बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास झाला आहे आणि हा विकास जर येणाऱ्या भविष्यातील पिढीला करायचा असेल तर त्यांनी सातत्य आणि परिश्रमातून विद्यार्थ्यांनी स्वतःचा सर्वांगीण विकास करावा, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी मार्गदर्शनपर शिबिराला संबोधित करत असताना सांगितले. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणा दोन हजार पंचवीसच्या वतीने भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज दिनांक दहा एप्रिल रोजी सामाजिक न्याय भवनाच्या सभागृहामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सचिव दीपक मोरे यांनी प्रास्ताविक केले, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून बुलढाण्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे हे होते. तेच D Y S P Monika Salve, Arvind Pawar sir, समाज कल्याणचे आयुक्त बाबूराव चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुणाल पैठणकर हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक खंडेराव सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक गवई सर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक चिम सर, प्राध्यापक Gavai sir, Telgote sir, Dabhade sir, Vinkar sir तसेच उत्सव समितीचे उपाध्यक्ष सुरेश सरकटे, प्रेम इंगळे, अमोल वाठोरे, गजानन वाघ, अजय जाधव, नितीन डोंगरदिवे, राजकुमार गवई, आर्यन साबळे तसेच समितीचे पदाधिकारी व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने या मार्गदर्शनपर शिबिरास उपस्थित होते.
आनंदानं आणि खूप अ, एका अ, स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन मी इथे आलो आहे तुम्हाला भेटायला. मला तुम्हाला भेटण्याची मला खूप इच्छा होती.
स्पर्धा परीक्षा म्हणजे आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा एक विषय आहे. मी त्यातनंच आलो आहे, तुम्ही उद्या त्यातनं यशस्वी व्हाल. स्पर्धा परीक्षा ही आपल्याकडे एक खूप चांगली देणगी आपल्याला ब्रिटिशांच्या काळातनं मिळाली. आपल्याला त्यांनी I C S ही परीक्षा असायची, इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस. त्या काळी ही परीक्षा बोटीने जाऊन तिथे इंग्लंडला द्यावी लागायची, म्हणजे लंडनमध्ये जाऊन ती परीक्षा द्यावी लागायची. नंतर मग त्यांनी काळां कालांतरानं आपल्या देशातल्या का काही समाजसुधारकांनी विनंती करून ती परीक्षा इथे आणली. तर I C S Indian Civil Services ही ती परीक्षा होती. त्याच्यामध्ये I P असायचं, I P S होतं, I P होतं, इम्पिरियल पोलीस, म्हणजे सर्व्हिस ऑफ the crown, म्हणजे त्या राणीचे जे म्हणजे जे क्राऊन आहे त्याचं त्याचे काम करणं, त्यासाठी काम करणारी यंत्रणा, म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस म्हणा किंवा पोलीस म्हणा, इतर यंत्रणा. त्यानंतर काळा स्वातंत्र्य स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ही यू पी एस सी आली, I S, I P S, I R S, I F S या सगळ्या सर्व्हिसेस त्यामध्ये आल्या. मला वाटतं घटनेचं कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीसमध्ये हे आहे, लोकसेवा आयोगांचा त्याच्यामध्ये प्रावधान दिलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एक आहे आपल्याकडे स्टेटसाठी, आणि केंद्रीय लोकसेवा आयोग जो आहे तो यू पी एस सी तो राष्ट्रासाठी, देशासाठी. तर आपल्याला दोन आपल्याला एक चांगले माध्यम आहेत ज्यातून आपल्याला ह्या दोन माध्यमांच्या ज्या परीक्षा आपल्याकडे घेतल्या जातात त्यातून एक लोकसेवेमध्ये येण्याचं आपल्याला एक चांगला माध्यम ही दोन ह्या दोन बॉडीज, ह्या दोन इन्स्टिट्यूशन्स आपल्याला देतात. तुम्हाला आता तुम्ही खूप लहान आहात, तुम्हाला अजून तुम्हाला ग्रॅज्युएशन, ज्यांचं ग्रॅज्युएशनला आहेत जे किंवा ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनचं झालेलं आहे किंवा आत्ता होऊ पाहत आहेत, एस वाय टी वायला असतील किंवा से एस सी टी बीला असतील जे कोणी लोक, त्यांना आता त्यांनी मला असं वाटतं की आपण बारावी झाल्या झाल्या आपण एफ वायला जातो तर ती तीन वर्ष आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे जी उत्तर भारतामध्ये जी दिल्लीमध्ये जी मुलं आहेत, दिल्लीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, ती मुलं एफ वायपासनं ती तो अभ्यास त्यांचा चालू होतो. आणि एक त्यांना चांगली बाजू अशी की सी बी एस सीचं त्यांचं शिक्षण दहा दहावीपर्यंत झालेलं असतं, सी बी एस ई किंवा I C S C. I C S C जास्त चांगलं, कारण I C S सीमध्ये तुमचा बारावीपर्यंतचा हो की नाही, मग ते तुम्हाला सारखं सारखं रिवाईज करावं लागेल, सारखं रिवाईज करायचं. आणि मग तुम्ही परीक्षेला जेव्हा सामोरे जाता तेव्हा तुम्ही निपुण असता. तुम्हाला तो अभ्यासक्रम तुमच्या डोळ्याखालनं लिहून लिखाणात तुमच्या हाताखालून आणि वाचनातून तुमच्या तुम्हाला तुमच्या मेमरीमध्ये तो फीड झालेला असतो. सारखं सारखं रिवाईज करून तुम्ही तो आत्मसात करता. एक चायनीज प्रिन्सिपल आहे, do it every day so that you can do do it on the D day. म्हणजे ते कराटे कुंफू शिकतात ना, ते रोज तो व्यायाम करतात. म्हणजे ऐन वेळेला जर का दुश्मन समोर आला तर ते इतके निपुण असतात आणि इतके ते म्हणजे त्यांच्या रोज जसं चालतोय आपण चालतोय किंवा असं पायरी उतरतोय पायरी चढतोय, इतक्या सहजतेनं आपण जी रोजची हालचाल आपण करतो तितक्या सहजतेनं आपण ते रोज केलं, रोज प्रॅक्टिस केलं, रोज रिवाईज केला अभ्यास, तर तुम्हाला ते इतक्या सहजतेनं जमेल आणि ऐन वेळेला तुम्हाला टेन्शन येणार नाही. जेव्हा ऐन वेळेला परीक्षा अनाऊन्स होते मग आपण टेन्स होतो, आपण अभ्यास घेतो, पुस्तक उघडतो. काही मंडळी आपली इतकी म्हणजे मेहनती असतात की पहिल्याच ते पुस्तक परीक्षा आली की मगच उघडतात. तर असं करू नका. ही ॲटिट्यूड जर का तुमची असेल तर मग तुम्हाला <clears throat> या परीक्षांमध्ये यश मिळणं मुश्किल आहे. तुम्हाला कायम सातत्यानं रोज आणि रोज अभ्यास करावा लागेल आणि ह्या वयामधूनच तुम्हाला ती सवय तुम्हाला ती तुमची ठेवावी लागेल. And you should be a perfectionist. शंभर टक्के मी कसं अचीव करेन, नव्वद टक्क्याला तर साठ टक्के मिळतील मला चला. हे हे काय एवढं काय, काही आपली मंडळी म्हणतात, आपले मित्रही म्हणतात, कशाला आत्ता उघडतोयस पुस्तक, अजून त्याला दहा दिवस आहेत. मग दहा दिवस झोपा काढायचे का? दहा दिवस आहेत, तुम्ही तीस दिवस आधी आधी ते उघडलं पाहिजे, किंवा किंबहुना फ्रॉम डे वन, जेव्हापासून तुमची शाळा किंवा कॉलेज चालू झालं आहे त्या पहिल्या दिवसापासून तुम्ही दक्ष राहा आणि त्या पहिल्या दिवसापासून तुम्ही अभ्यास करा. आणि मेहनतीशिवाय काय, there is no other alternative. Hard work pays and there is no alternative for hard work. तुम्हाला कष्ट घ्यावेच लागतील, तुम्हाला मेहनत घ्यावीच लागेल आणि तुम्हाला ती स्पर्धा परीक्षा, मित्रांनो हे लक्षात घ्या, स्पर्धा आहे ती, जो बेस्ट आहे तो सिलेक्ट होणार आहे. तुम्ही निव्वळ ती का परीक्षा कॉलेजची किंवा एखादा कोर्स नाही आहे की आला पाच पन्नास टक्के दिले पास झाला. तिथे पन्नास टक्के पण जायला पण म्हणजे अगदी म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते. ती म्हणे ना मराठीमध्ये, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं आहे ते. मग तुम्ही इतकी मेहनत घ्या त्याशिवाय तुम्हाला ते यश मिळणार नाही. तर सुख तुम्हाला जर का हवी असेल तुम्हाला.
In M P S C or U P S C exam. कारण काय आहे की आपण जे बेसिक जे आहे आपले बुक्स, की हिस्ट्रीचा बुक, सायन्सचा पहिला नंबर आणायचा प्रयत्न करतो. See, you are a selected lot. दोन हजार कॅन्डिडेट्सनी एक्झाम दिली, त्यापैकी तुम्ही शंभर जण आहात and you are sincerely doing that work. पण काय, फक्त पाठांतर करून, घोकंपट्टी करून ते टिक मारता आलं पाहिजे, बरोबर? हे झालं की फॅक्च्युअल तुम्ही अभ्यास करताय. I am proud of that. दोन गोष्टी डिफरंट आहे, एक फॅक्च्युअल स्टडी, एक अनालिटिकल स्टडी. फॅक्च्युअल स्टडी म्हणजे काय? बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला, कुठे झाला, बाबासाहेब आंबेडकरांनी कोणते मासिकं काढले, हे काय झालं? Factual data. पण अनालिटिकल काय झालं? त्यांचं पूर्ण जीवन प्रवास, की सुरुवातीपासून ते कसे घडले, काय घडले, त्यांना काय काय परेशानी आले, ते आपण पुस्तकांच्या माध्यमातून ते वाचतो. We read that things. तुमची एकच ॲबिलिटी आहे, तुमचं पाठांतर अतिशय योग्य आहे, पण तुमचं रीडिंग शून्य आहे. किती जण कॉन्फिडेंटली सांगू शकता की एट स्टँडर्डचं इंग्लिशचं बुक मी कॉन्फिडेंटली, मॅडम आताही तुम्ही उघडला एखादा धडा तर मी खडाखड इंग्लिश वाचून दाखवू शकतो? किती जण?
One two three four five बाकी जण का नाही? इवन मराठी मीडियम स्टुडंट्स, काही प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला शिवाजी कॉलेजची माझी अकरावी बारावीची एक्सपिरियन्स सांगते की पूनम तांदळे म्हणून माझी एक मैत्रीण होती, ती फुल मराठी मीडियम होता तिचं दहावीपर्यंत आणि अकरावी बारावी ती सायन्सला माझ्यासोबत होती. मी सेंट जोसेफची विद्यार्थिनी होती, पण माझ्यापेक्षा उत्कृष्ट इंग्लिश तिची होती because of her interest. ती पोयम्स लिहायची इंग्लिशमध्ये आणि त्याला म्युझिक जोडायची, कारण तिचा तो इंटरेस्ट जनरेट झाला होता. तुमचा तेच मॅटर आहे की तुम्हाला इंटरेस्ट येतो का ह्या गोष्टी करण्यामध्ये. जसं पानसरे सरांनी सांगितलं, इंग्लिश पेपर वाचणे, it's not an easy job, I am telling you की मी स्वतः बुलढाण्यामध्ये जेव्हा मी बारावीत असेल त्यावेळेस मी विचार केला की इंग्लिश पेपर लावायचा. त्यावेळेस इंग्लिश पेपर बुलढाण्यात यायचाच नाही, वाचतच नाही. अजूनही क्वचितच खूप कमी जणांच्या घरी इंग्लिश न्यूजपेपर येत असेल. पण तेच आहे की अगर हम फुटबॉल खेल रहे तो हर जगह बुलढाणे में, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती सगळीकडे फुटबॉलचे मॅचेस सगळेजण खेळतात. किती जण टॉप लेवलवर फुटबॉलच्या टीममध्ये शामिल होतात ते गेम वो है. क्या हम यू पी एस सी के गेम में उस लेवल पर जाने के लिए काबिलियत बना रहे हैं या हम गली नुक्कड़ का क्रिकेट या फुटबॉल खेल रहे हैं? गेम वही है, टैक्टिक्स चाहिए. कैसे आएंगे टैक्टिक्स?
महापुरुषांची जयंती ही त्यांच्या विचारांनी साजरी व्हावी, अत्यंत उदात्त हेतू या आयोजन समितीने डोळ्यापुढे ठेवून या अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं आयोजन इथे केलं आहे. पुढच्या वेळेला अधिक मोठ्या पद्धतीने, अधिक मोठ्या स्तरावर हे कसं करता येईल यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न नक्की करू. आज या ठिकाणी घेण्यात आलेला विषय स्पर्धा परीक्षा. खरं म्हणजे बाबासाहेबांनी स्वतःच्या आचरणातून.